वाढोणा रामनाथ येथील प्राथमिक मराठी शाळा व बुद्धेश्वर महाराज संस्थांच्या वतीने आज प्राथमिक शाळेमध्ये माजी विद्यार्थी मेळावा घेण्यात आला. मेळाव्याला शेकडो माजी विद्यार्थी उपस्थित होते. बुद्धेश्वर महाराज संस्थान येथून माजी विद्यार्थ्यांची मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली. रॅलीचा समारोप प्राथमिक शाळेत झाला. यावेळी पुंडलिकराव कुकडे, मदन आगरकर, मोरेश्वर चौधरी, संतोष कहाते, सुरेश चिमणकर, लवंगे गुरुजी, सुरेश गायधनी, पंजाबराव माटोडे या माजी विद्यार्थ्यांची भाषणे झाली. बुद्धेश्वर इतवारगिरी महाराज संस्थानचे अध्यक्ष पंजाबराव माटोडे यांच्या संकल्पनेतून हा माजी विद्यार्थी मेळावा घेण्यात आला. शाळा समितीचे अध्यक्ष पंकज आगरकर, प्रकाश नागरे यांनी सहकार्य केले. यावेळी गावातील जिल्हा परिषद शाळेचे मुख्य Gohite sir, Wankhede sir, Nitin Jakwar, doctor Sahebrao Ugale, Vinod Shirbhate, Shashikant Gaikwad, Gajanan Borkar, Rishabh Kasture, Swapnil Kadu, Amol Gulhane, Vandana Chaudhari, माजी सरपंच उपस्थित होते. शाळेतील सर्व शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले.